नमस्कार मित्रांनो, गाई वेल्यानंतर गाई आजारी पडतात हे शेतकऱ्याला समजत नाही आणि याचा फायदा डॉक्टर कसे घेतात आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं की गाई वेल्यानंतर गाई आजारी पडतात आणि हे समजत नाही की शेतकऱ्याला आपली गाय आजारी का पडली आहे. गाय कुचमलेली असते आणि त्या टायमिंगला समजत नाही की आपली गाय का आजारी पडलेली आहे. आता बऱ्याच टायमिंगला काय होतं की मिल्क फिवर म्हणजे दुधाचा ताप येत असतो, त्या टायमिंगला सहज समजतं की गायीला ताप आलाय. पण बऱ्याच टायमिंगला काय होतं की गायीला ताप येत नाही किंवा गाई घाण टाकत नाही आणि गाय अशी कुचामलेली असते, गाय खात नाही, पेंड खात नाही, चारा खात नाही आणि गाई दूध पण व्यवस्थितपणे आपल्याला देत नाही. यामुळे काय होतं की आपल्याला दूध व्यवसाय हा तोट्यात जाताना दिसतोय मित्रांनो. तर न ने नेमकं काय होतं आपल्या गायीला हे समजत नाही आणि याचा फायदा डॉक्टर लोक घेतात. हे जर आपल्याला समजलं ना मित्रांनो, तर आपली गाई आजारी पडणार नाही किंवा लवकरात लवकर आपली गाय रिकव्हरी होणार मित्रांनो. तर कशामुळे आजारी पडते मित्रांनो, काय होतं की गाई वेल्यानंतर गाईचा जार पडतो ना, त्या टायमिंगला आपण गोळ्या सोडत नाही. बरेच शेतकरी गोळ्या सोडून घेत नाही. जरी गोळ्या सोडल्या मित्रांनो तरी काय होतं की गाईची घाण पडणं हे गरजेचं असतं गरजेचं असतं. साधारणतः गोळ्या सोडल्यानंतर एक आठ ते दहा दिवसानंतर गाईची घाण पडायला सुरुवात होते. हे जर गाय गाईची घाण जर पडाय पडायची बंद झाली तर त्या घाणीचं इन्फेक्शन गाईच्या गर्भात होतं आणि यामुळे गाय आपली कुचामलेली असते. काय होतं की गाईची घाण न पडल्यामुळं गाई आतमधून कुचमलेली असते आणि हे डॉक्टरांना समजतं. आपण ज्या टायमिंगला डॉक्टरांना बोलवतो त्या टायमिंगला डॉक्टरांना समजतं, पण डॉक्टर काय करतात की गायीला नॉर्मल ट्रीटमेंट करतात, इंजेक्शन देतात. जिथं आपण लिक्झन आयूचा वापर लगेच केला पाहिजे तिथं डॉक्टर हे औषध सोडत नाहीत गाईच्या पिशवीत. काय करतात की पहिल्या दिवशी नॉर्मल ट्रीटमेंट म्हणजे पॅरासिटामॉल वगैरे देऊन देतात गायीला. त्यामुळे काय होतं की त्या दिवशी गाय व्यवस्थितपणे खायला वगैरे लागते, पण दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी गाय लगेच कुचामलेली आपल्याला दिसते. तर काय होतं की मागच्या दिवसाचा चारशे पाचशे रुपये आणि दुसऱ्या दिवसाचा हजार दीड हजार रुपये असा दोन तीन हजार रुपये खर्च डॉक्टर लोक आपल्या गोट्यातून घेऊन जातात मित्रांनो. काही कारण नसताना जिथं शंभर ते दीडशे रुपये खर्च आपल्याला व्हायला पाहिजे तिथं आपल्याला दोन ते तीन हजार रुपये खर्च होतो आणि गाय आपली चार पाच दिवस ट्रीटमेंटमध्ये राहते मित्रांनो. जिथं गाय एका ट्रीटमेंटमध्ये नीट व्हायला पाहिजे तिथं आपली गाय चार पाच दिवस अशी कुचामलेली असते मित्रांनो. कारण आपल्याला माहीत नसतं की लक्षात ठेवायचं, गाय जर अशी कुचामली वेल्यानंतर तर मित्रांनो लिक्झन आयु साठ एम एल मध्ये डॉक्टरांकडून सोडून घ्यायचं. मित्रांनो, एक नंबर रिझल्ट भेटतो त्या लिक्झन आयुचा. आपल्या गोट्यावरती आपण कंटिन्यू त्याचा वापर करतोय. कारण मित्रांनो दुसरं तुम्ही पवायडीन आयोडीन किंवा लिनो एपी जर वापरलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसा भेटणार नाही. लिक्झन आयुचा वापर फक्त करायचा कधी गाई वेल्यानंतर गाई जर घाण टाकत असेल तर त्या टायमिंगला जर आपण जर केला ना मित्रांनो तर एक नंबर त्या औषधाचा आपल्याला रिझल्ट भेटतोय मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.